राहिल्यात गोबा.
ते व्हिडिओ.
घ्या, गोड गोड बोला, मी फोन उचली जाईन.
बरं तर अजून एकदा तिळगुळ घ्या आणि मुलगी द्या.
पुढून आलो, पुढून आलोय.
मुलगी झाली.
आजवर काय कर, एक संक्रांतीच्या शुभेच्छा दे बरं मस्तपैकी. हॅपी संक्रांती आणि संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना
तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
असं ना. आवरलं की लवकर?
थांबा लिपस्टिक.
चला, संक्रांतीचं सगळे एकदम उरकलेलं आहे, तरी सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा. तर दीपाली उरकिती, आमची कल्याणी रेडी झाली, दीपाली उरकिती, वहिनी आहेत बाहेर, तर वहिनी बाहेर रेडी झाल्यात, तर वहिनीला पण यायचं आमच्या संग, सगळे जाणार आहेत आम्ही गावात.
दिदे, माझं ताट घे ना.
पण आता जायचं कसं सगळ्यांनी? अगोदर तुम्हाला सोडून येऊन मग ह्या दोघीला नेऊ का, असं करू का? काहीतरी करावं लागेल आपल्याला. चाल नियोजन. तर आता आम्ही कसं जाणार आहे गाडीवर, बघू आता काय होतंय. चल तुम्हाला दाखवत राहतो. करायचंय वहिनी, तुम्हाला सोडून येऊ का?
त्यांना या सोडून पटकीने.
बरं वहिनीला येता येईन सोडून. तुम्ही दोघी उरकेता का? उरका बरं लवकर. तो किती राहिले इकडे बघ एकदा. बरं टिकली टिकली लावायची राहिली ना, मेहंदी लावती का?
टिकली लावायची राहिली म्हणजे झालं.
बरं ए कल्याणी उरक.
नाही, नको.
चला नवरदेव ना, मी आता कवर माझं लावता. तर उरका लवकर, उरकले तुमचं, घेतलं ना सगळं? चला वहिनीला येतो सोडून मी. बसा लवकर, तुम्हाला सोडून येतो पुन्हा. हे कल्याणीला आणि दीपालीला नाही आले इथे मला. लवकर बसा. बसलात का? जाम बसा. आपल्याला
विराजला न्यायचंय बाई,
टिंबीवर.
टिंबीवर होय, नंतर जाऊ आपण, विराजला घेऊन जाऊ.
दादाला न्यायचंय, नको तसं नाही. ना दादा उठला नाही.
आता फक्त मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ.
टिंबीला पण वासाय न्यायचं असं असं.
ओसायला देवीला जायला काही नाही, पण जाऊ आता वारीन.
बाई, दादूकडे तोंड करून झोपलं.
बघा सुट्टी.
आज सुट्टी आहे तुम्हाला लय दिवसात करा ना.
अरे पण माय कपडे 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 खराब होते.
बाजूला फोटो काढा बरं.
फोटो, तुझा फोटो काढायचा बर.
कसा?
तर आज पूर्ण संक्रांतीचा व्हिडिओ होणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आम्ही आता चाललो गावात, तर बघा तोपर्यंत आता बघत राहा पूर्ण व्हिडिओ.
काय मी हे नाही लावलं,
आणि काय लावले? टिकली लावली ना?
टिकली लावली लावलं
किती असतो आता हे संक्रांतीला किती नटायचं असतंय बघा. संक्रांतीचा सण कसा असतोय आणि किती नटल्यात आमच्या दीपाली मॅडम आणि सगळेच. आता बघू गावात कोण अजून येतंय, कोण कोण किती नटलेलं दिसतंय बघू, काही दाखवायचा प्रयत्न करू.
बाजूला. हा, त्यांना नेऊन जातो
सण हा महिला मंडळांचा हा सण जरा स्पेशल असतो. तर आता का अजून सिंदूर बिंदूर लावणं चालू आहे वाटतंय, काय कोणास ठाऊक. हा मस्त वाटायला लागला आता, सिंदूर बी लावलाय, तर हे काम चांगलंच केलं. दीपाली झालं का लवकर? इकडे बघत जा. तर दीपालीला दाखवतो आता मी.
चार चार
इकडे बघ ना, इकडे थोडंसं लुक अगोदर थोडा हिडू बी येऊन दे ना.
आणि ती मम्मी
काय काय लावले बघू ना. सिंदूर, नथ, नखपालीस, हातात अंगठी, थांब अगोदर होऊन दी.
फोटो जर
कानातलं, गळ्यातलं बघू, गळ्यातलं. तर असं बघा बांगड्या किती मॅचिंग, मेहंदी. तर साडी कोणची साडी?
चंद्रा.
चंद्राचं गोंदन न बाय बाय, चंद्राचं गोंदन, काहीतरी आहे असं गाणं, भारी गाणं. ही शोभल तुला. तर फोटो काढू एकदा. ओके.
नाही, तुमच्या दारात आहे का?
सँडल का? कुठे आहे सँडल?
नाही, तुमच्या दारात एक बुक.
सँडल नाही तुझा?
तीन तिघ.
जावे फोटो नाही आदोर थांब, ह्यांना हे करू, पाया बिया पडून द्या अगोदर. फोटो काढू. हा उभा उभा तुम्ही एवढे सगळे नाही बसायचे. हां एक मिनिट, फुल काढतो एक.
हा, तसंच चालेल. मग इकडलं तिकडलं
कसं उभं राहायचं बदला पोज, एकच एकच करण्यापेक्षा. हां हा राख पोझिशन करा तुम्ही, मी काढतो बरोबर.
खुजा खुजा मागं
रेडी झालात? काढायची का?
काढ ह्यांचा एक फोटो काढ.
फोटोच काढतोय आता. क्रॉस ऊन लागणार तर वहिनी एक फोटो नाही चांगला रुसले होते अशा. म्हणून लग्न एकदाच होत असतं, फोटो एकदाच असतंय. रुसून काय फायदा आहे? काय सेल्फी काढायची त्यांना, जाऊन दे आता जरा, काढून दे त्यांना जरा. चला तोवर तुम्ही एखादा देऊ आपलं मस्त. हा एखादं ही होईन तोवर. सेल्फी चालू आहे. दिदे तुझं काय, तुझा फोटो नाही काढला रे हे हुर्रे.
मला काढायचंच नाही ना, मला दत्त मंदिरात काढायचं आहे.
दीपालीचं कधी उरकायचं चाललंय फोटो, तो का सेल्फी कसा काढते मागं. दीपाली मॅडम उरकणार ना आज, फोटोच फोटो काढणार आहे. चांगलं फिल्टर लावा बरं का, गोरं पान दिसलं पाहिजे. मी काढू का? फिल्टर लावा ना चांगलं. बरं दमानी दमानी, काय गडबड नाही, दमानी.
फोटो नाही चांगले काढ, मला माहिती आहे. उगाच चमकायचं काम असतं.
माझ्याकडे फिल्टर नाही र. हा सिंगल सिंगल काढा, पण फिल्टर लावा चांगलं.
तुम्ही धरा, काढा खडील दाबायचं.
पूर्ण नाही निघत.
पूर्ण काढू का?
फुल काढायचं पाठीमागं कॅमेरा
फुल हा पाठीमागून इकडे फौजीला पाठवून देतो मी लगेच.
फौजीचा फोनच आहे ना 3 दिवस झाले.
का
कमल
काय माहिती.
रेंज नसन, काही नसन, काहीतरी अडचण असन. मग आता कुठं बी जावं लागत आहे त्यांना ड्युटीला. आता कुठं बर्फात आहेत का कुठं आहेत तिकडं?
हा बरं.
मग बर्फामुळे रेंज नसन राव, 2-3 दिवस झाले म्हणल्यावर लागन.
तुम्ही काढी टाका.
ती फोटो काढते, मी शूटिंग काढतोय.
ते माझ्याकडे बघा.
हां
फुल काढा दीपा. असला गड्या आणखीन एक असा गड्या.
मम्मी किती रुपये देता?
किती रुपये देतात?
फोटोग्राफर म्हणलं पैसे पाहिजेच ना, आहे ना?
पाहिजेत पाहिजेत. काल नेल द्या. छंद पाहिजे फोटो काढायचा, नाही तर काय खरं नाही, नुसते पळत येत बाया उसून.
ना शिवायचं आहे ना.
दिदे ऐ दिदे, दिदे आवर चल. कल्याणी तू गी
फोटो काढू का?
फोटो काढ, नाही तर काही काढता नाही त्यांना ज्या.
फोटो काढा.
चार फोटो काढले. काका तूच दिसत.
काय नाही होत, येऊन दे, मी थोडा आलो पण काय होत नाही. बघा कसं आहे थोडं.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड मला कॉल करीत जा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मी फोन उचली जाईन.
बरं तर अजून एकदा तिळगुळ घ्या आणि मुलगी द्या. आम्हाला सुनबाई
तिळगुळ घ्या, मुलगी घ्या.
झाली तर तुम्हाला घ्या होय.
आम्हाला सुनबाई द्या. चावले काढ भाऊजी.
हो, एकच नंबर.
धर गं, खा.
तिळगुळ घ्या फक्त, गोड गोड बोलत राहा.
मग काय तुम्हाला
हा, नको, मला नको, सणच तुमचा, तुम्हीच गोड बोला.
मग तुम्ही बी तिळगुळ घ्या की पण.
हा, आम्हाला काय.
आणि तुम्ही पोरगी द्या ह्यांना.
<laughs>
हम्म.
चला.
मिसा टाकली, मिसा टाकली त्यांच्या.
हा चला चला, तुम्ही
मम्मी गेली पण दत्त मंदिरात.
मागितली ना. फोटो काढ ना बाहेर.
फोटो काढायचा त्यांचा. जाऊन द्या.
लावला बा फोटोग्राफर.
असा ना.
चला ना.
त्यांना भाऊ दे ना.
तुम्ही तिकडे ही घेऊन जा गाडी.
गाडी का? बरं आहे, बरं आहे, चालतंय ना. कुठं जायचंय?
आम्ही दत्ताला, दत्त मंदिर.
हां, दत्ताला. बरं बरं.
नाही.
इकडे आहे भाऊजी.
हा चला.
मम्मी गेली दत्तापाशी.
हा, जाऊन द्या.
तुझी मम्मी पार गेली माझ्या दत्ताच्या पिशी.
जाऊन द्या, जाऊन द्या. सागर आला पण सागरला पैसे देणं नाही झाला आज. सागर फोन पे चाला ना. हजार एक संपलं म्हणले का? या घेऊन आता तुम्ही. कॅश होतं ती बी पॅन्ट बदलली, घरी राहिले आणि फोन पे तर चला ना. चालतंय.
उतरायचं लय अवघड दिसत.
लय अवघड आहे आता. जाता नाही आता.
जाताना यायचं माघारी.
येतोय माघारी. बरं बरं.
माघारी येतो म्हणला, बस आपलं तिथं. त्याला डिझेल नाही, ती डिझेल द्यायला चाललाय.
हा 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 हा, मग काय डिझेल देऊन येते.
बस आई गडीभर, मग काय करतो? हा हा.
काही झालं असतो मग. हा.
काय कुंकड गेल्या?
पाच मिनिटात लगेच येते माघारी.
तर संक्रांतीचा कसा वाटला हिडू? संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. मकर संक्रांत तर काय होतं, आज संक्रांत होती आणि सगळा हिडू दीपालीचा आम्ही दाखवला आज जास्त तर करून, काऊन की सण तर लेडीजचाच होता म्हणून आपण तो व्हिडिओ बनवला. तर व्हिडिओ कसा वाटला बघा आणि जर असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलघंटीवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर भेटतील तुम्हाला बघायला. आणि बघा आणि व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक नक्की करा आणि कमेंट पण नक्की करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना bye bye.
Bye bye.
Bye bye.